नमस्कार, सहज सुगरणमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही कृष्ण जन्माष्टमी निमित्त सहज सुगरणमध्ये दही पोहे दाखवणार आहे. तर कृष्णाचा हा आवडीचा असा हा नैवेद्याचा एक पदार्थ आहे, तर आपण जरूर ट्राय करूया.
तर मी आज इथे सहज सुगरणमध्ये कृष्ण जन्माष्टमी निमित्त साधे आपले घरगुती ह्याच्यातले सगळे साहित्य घेऊन दही पोहे बनवणार आहे. तर आपल्याकडे सर्व साहित्य घरामध्ये उपलब्ध असते. इथे मी एक वाटी खवलेले खोबरे, दही घेतलेले आहे, ही बारीक करून साखर घेतलेली आहे, दूध घेतलेले आहे आणि मी इथे कोणतेही प्रमाण असे मोजून घेतलेले नाही. तर आपले नेहमीचे जाडे पोहे असतात, कांदा पोहे, तेच मी इथे घेणार आहे. हे पोहे स्वच्छ चाळून अगदी निवडून घेतलेले आहेत आणि इथे मी असे मुठीनेच मोजून घेतलेले आहेत. तर मी इथं असं हे 4 मुठी पोहे घेतलेले आहेत. तर आता मी इथे एक वाटी हे दूध घेतलेले आहे. ते इथे असे पोहे भिजवण्यासाठी मी सुरुवातीला हे एक वाटी दूध घातलेले आहे. तर दूध घातल्यानंतर पोहे असे हलवून घ्यायचे अगदी व्यवस्थित. आणि हे हलवत असताना आपल्या ह्या पोह्याची कशी काय झाल्या क्वांटिटी ते पाहत पाहत हे करून घ्यायचे आहे. जास्त पण ओलं करायचं नाही आहे, कारण आपल्याला इथे अजून दही घालायचे आहे. तर इथे साधेच असतात, हे सुदाम्याचे पोहे म्हटलं जात होतं पूर्वीपासून. आपण पुराणामध्ये वगैरे ऐकला असाल सुदाम्याचे पोहे. तर कृष्णाला पोहे फार आवडतात. दही, माखन हे तर कृष्णाचं फार आवडीचं आहे आणि त्याच्या जवळचाच मित्र कृष्णाचा सुदामा, तर त्याने आपल्याकडे काही नाही म्हणून पुरचुंडीत असे हे बांधून आणलेले पोहे. आणि हे साधेच असे रेसिपी आहे, खरं खाताना पहा तुम्ही ही नक्कीच ट्राय करा घरी आणि करून पहा आणि कृष्णाला सुद्धा नैवेद्य होईल आणि ते खाऊन पहा. याच्यामध्ये आयुर्वेदिक तत्व पण आहे आणि त्यानुसार हे सर्व पोहे खाण्यासाठी एकदम छान आहेत. तर आता मी इथे साखर घालत आहे. तर आपल्या अंदाजाप्रमाणे सगळं प्रमाण मी इथे घेतलेले आहे. तर मी एका मुठीसाठी 1 चमचा अशी साखर घेतलेली आहे. मी इथे 4 चमचे साखर घालून घेतलेली आहे. ही प्रत्येक वेळेला अगदी सुरुवातीला असं थोडं थोडं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी आपलं ही ओलसरपणा कसा आलेला आहे हे असं पोह्याला बघून घ्यायचे. तर एक वाटी दुधानं थोड्या वेळाने हे पोहे थोडेसे असे कोरडे होतात. आत्ता आपल्याला असं वाटतंय की हे ओले खूप झालेले आहेत, खरं अजून एक 5-10 मिनिटांनी पाहिलं तर ते कोरडे होऊ लागतात. तर आता मी ही साखर हलवून घेतलेली आहे. हे 5 मिनिटांनी आपण नंतर पाहिले, हे भिजवून ठेवल्यानंतर थोडेसे मऊ झालेले आहेत हे पोहे. आणि आता मी याच्यामध्ये दही घालून घेणार आहे. दही पण आपण असं बघत बघतच इथे वापरणार आहे.
इथे मी दही देखील एक एक एका मुठीला एक एक चमचा असे 4 चमचे दही घालून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे.
हे असे हलवून घेत घेत आपल्याला हे पोहे मऊ झालेले दिसतील. तर मऊ असे झालेले हे पोहे खाण्यासाठी खूप छान लागतात. तर यामध्ये आपण साखर घातलेली आहे, साखरेमुळे देखील एकदम असे गोड छान लागतात. दही आपण इथे आंबट घ्यायचे नाही, असे गोडसर असे दही घ्यायचे आहे आणि दह्यामुळे देखील हे मऊ होतात. खरं हे थोड्या वेळानंतर ठेवल्यानंतर कोरडे पडतात, त्यासाठी आपण इथे हे भरपूर दही आणि दूध वगैरे घालून घ्यायचे आहे. आता मी इथे एक चमचाभर वेलची पूड आहे ती घालून घेत आहे. वेलचीमुळे स्वाद चांगला लागतो आणि सुगंध देखील छान येतो ह्या प्रसादाला आणि आपले कृष्णदेव देखील खुश होतात. म्हणून मी इथे थोडी वेलची आणि खोबरे घातलेले आहे. खोबऱ्यामुळे असे हे पोहे बराच काळ मऊ राहतात, त्यामुळे इथे खोबरे जेवढे घातले तेवढे छान लागते. आणि खोबऱ्यात दूध असतं आपल्या, त्या दुधामुळे देखील ह्या पोह्यांचा स्वाद काही एकदम एकदम वेगळाच असा लागतो. तर मी इथे हे ताजे ताजे खोबरे देखील खाऊन घेतलेले आहे, ते अर्धी वाटी घेतलेले आहे आणि ते खोबरे देखील सगळे असे व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि खोबऱ्याच्या दुधामुळे वगैरे हे पोहे असे मऊ होतात. तर ही रेसिपी बिना गॅसची इथे बनवता येते, अजिबात ह्याला गॅस वगैरे काही लागत नाही. आणि अशी ही आयुर्वेद शास्त्राप्रमाणे एकदम अशी उत्तम प्रकारे ही रेसिपी पौष्टिक झालेली आहे. आपल्याला लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत देखील हे खाता येतात पोहे. तर असा हा कृष्णाचा नैवेद्य खूप छान आहे आणि तो सर्वांना प्रिय आहे. तर आपण इथे हे आपली आता रेसिपी होत आलेली आहे, हे पहा. आणि हे फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आहे. हे पहा किती छान झालेले आहेत. तर आपण हे फ्रीजमध्ये न ठेवता नंतर खाताना थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. तर अशा सहज आणि पटकन होणाऱ्या रेसिपींसाठी SahajSugaranला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.